आता आहार कळालाय का? कळालाय? आमचे ज्ञानोबा, आमचे तुकोबा, आमचे गोरोबा, आमचे सावतोबा, आमचे सेना महाराज, आमचे किसनगिरी बाबा, आमचे बनशी बाबा, आमचे भास्करगिरी बाबा, आमचे गंगागिरी बाबा, आमचे दत्तागिरी बाबा, हे आपल्या तालुक्यातले परिसराचं वैभव. आणि या संताने सांगितलं, अरे आहार शुद्ध घ्या, आहार शुद्ध घ्या. तरी आम्ही कीर्तन झालं, काला झाला, नवरत झालं, 9 दिवस नवरत धरायचं आणि दसऱ्या दिवशी काय काय बाबा, हे रिअलिटी आहे, संपायला काय वेळ लागणार नाही. एक जणांनी तर पोटोरच घट बसेला आमच्या तिथं पोटोर, सारं गाव त्यांना भेटायला, बरे सगळे लोक यायचे लांब लांबून, मंडळी म्हणायचे चला आपण जाऊ त्या तिथं जी जात तिथं. मी म्हणलं आता मला सकाळी संध्याकाळी कीर्तन आहे, आपण दसऱ्या दिवशी जाऊ. ते म्हणतो रूप सुटन काय उपयोग आहे तुमचा? म्हणलं जाऊ आपण, धोतर पान सदरा 5-1 हजार रुपये हे देऊ त्यांना, दर्शन हारबीर आणीन म्हणलं सुपिवून. हार आणला म्या 900 रुपयाचा मोठा धोतर शर्ट उपरणं फेटा न्याला. आणि मी म्हणलं जिजे जिजा कुठं गेले? ते म्हणे आबा ज्ञानेश्वर तू नेमके ऐन वक्ताला येतो, सारीची कोंडी करून जातो. मी म्हणलं झालं काय? ते म्हणे ते बोकड्याचा वाटा आणायला गेलेले आहेत. आणि 9 दिवस पोटवर घट आणि गाणे लावून अनादि निर्गुण प्रगटली भवानीन आईचा जोगवा जोगवा मागे. आमच्या शाळातल्या पोराने त्या ज्यांनी पोटवर घट बसवला होता त्याच्या पुढं तिने ते द्याव्या आणि तेन होऊन आईचा जोगवा आणि ते दसऱ्या दिवशी वाट्याला गेले. नित्यने म्हण आम्ही ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया. ज्याला ज्याला महा कीर्तन कळलं असेल त्याला त्याला धन्यवाद देईन. ज्याला कळलं नसेल त्याने कुपन आलं का गोण्या घेऊन यायच्या.